जालना महापालिका हद्दीतील अग्निशमक दलाच्या कार्यालयाचा स्लॅब कोसळला. घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली. जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर घटनास्थळी पाहणीसाठी दाखल. स्लॅब पायावर पडून अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्याच्या पायाला झाली गंभीर दुखापत. आज दिनांक 23 जुलै रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान जालना महापालिका हद्दीतील अग्निशमक दलाच्या कार्यालयाचा स्लॅब कोसळलाय. या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली आहे. जालना शहरातील अग्निशामक दलाच्या कार्यालयाची इमारत आणि स्लॅब जुना झाला असून स्लॅब आणि इमारत मोडकळीस आले आहेत. यापूर्वी स्लॅबला तडे गेले होते, मात्र याकडे जालना महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले. आज अखेर अग्निशामक दलाच्या कार्यालयाचा स्लॅब पडला असून या घटनेत अग्निशामक दलातील एका कर्मचाऱ्याच्या पायाला स्लॅब पडून गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान या घटनेची माहिती जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पडलेल्या स्लॅबची पाहणी केली आहे. या घटनेमुळे जालना महापालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय.